रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं विठू माऊलीचं भजन आहे, मनात भरली पंढरी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. चंद्रभागेचे वाळवंट ते चामुच वैकुंठ. चंद्रभागेचं वाळवंट ते चामुच वैकुंठ. आनंद भरला घनदाट बाई हसत नाचत. आनंद भरला घनदाट बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाचे दरबार संत मिळाले अपार. विठोबाचे दरबार संत मिळाले अपार. हरिनामाचा गजर बाई हसत नाचत. हरिनामाचा गजर बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. डोळ्यात भरले तुकोबा मनात भरले ज्ञानोबा. डोळ्यात भरले तुकोबा मनात भरले ज्ञानोबा.
मुखात सदा विठोबा बाई हसत नाचत. मुखात सदा विठोबा बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. आपण सगळे जाऊया गोपाळपुरे पाहूया. आपण सगळे जाऊया गोपाळपुरे पाहूया. हरीला लाह्या खाऊ या बाई हसत नाचत. हरीच्या लाह्या खाऊ या बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. अमृतवाणी खरोखरी दास दासी वारकरी. अमृतवाणी खरोखरी दास दासी वारकरी. विठ्ठल उभा विठेवरी बाई हसत नाचत. विठ्ठल उभा विठेवरी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. हसत नाचत. धन्यवाद.